आपण पाहताय जेबी टीव्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
राष्ट्रीय स्वैच्छिक रक्तदान दिनानिमित्त रोटरी सिनियर्स भाजपा व उपजिल्हा रुग्णालयाचं रक्तदान शिबिर. शिंदखेडा तालुक्यातील दोंडाईचा महाराष्ट्र राज्याचे प- पणन व राजशिष्टाचार तसेच पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ रावल यांच्या मार्गदर्शनाखाली भारतीय जनता पक्ष दोंडाईचा शहर, रोटरी क्लब ऑफ दोंडाईचा सिनियर्स व उपजिल्हा रुग्णालय दोंडाईचा यांच्या संयुक्त विद्यमाने पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसापासून ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या जयंती पावेतो दोंडाईचा शहर व परिसरातील ग्रामीण भागात विविध समाज उपयोगी उपक्रम हाती घेऊन सेवा पंधरवडा साजरा करण्यात येत आहे. त्यानिमित्तानं आज रोजी उपजिल्हा रुग्णालय दोंडाईचा इथं रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आले. त्यात एकूण तेहतीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान शिबिराचं उद्घाटन उपजिल्हा रुग्णालयाचे कार्यकारी समितीचे सदस्य तथा भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष व रोटरी सिनियर्सचे अध्यक्ष प्रवीण महाजन यांच्या हस्ते धन्वंतरीचं पूजन व पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. याप्रसंगी प्रमुख पाहुणेपदी रोटरी सिनियर्सचे चेतन सिसोदिया, रवींद्र पाटील, दिनेश कर्णावट, उपजिल्हा रुग्णालयाचे नियोजन समितीचे सदस्य तथा माजी आरोग्य सभापती जितेंद्र गिरासे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. प्रवीण महाजन यांनी सांगितले की पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी देशातील सर्व सामाजिक संघटना, भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना व सर्व प्रशासनाला आवाहन केले होते. त्यांच्या वाढदिवसाला बॅनर, पोस्टर व जाहिराती इत्यादी अनावश्यक खर्चांऐवजी गरजू दीनदलितांना विविध योजनांची माहिती देऊन लाभ देण्याचे तसेच रुग्णांना मोफत वैद्यकीय उपचार करण्याचे उपक्रम राबवण्यात यावेत. त्या अनुषंगानं मंत्री जयकुमार रावल यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व रोग निदान शिबिर, मोतीबिंदू शिबिर व गरजूंना विविध शासकीय लाभांचे दाखले वितरित करण्यात आले. आज रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलंय. रक्तदानाचं महत्त्व देखील सांगितले. रक्तदान शिबिराची चळवळ राबविणारे रोटरी सिनियर्सचे रक्तदान शिबिराचे प्रोजेक्ट चेअरमन चेतन सिसोदिया यांचा योगायोगानं आज राष्ट्रीय स्वैच्छिक रक्तदान दिनादिवशी वाढदिवस असल्यानं मान्यवरांच्या हस्ते शुभेच्छा देऊन वाढदिवस साजरा करण्यात आला. रक्तदान शिबिर यशस्वीतेसाठी उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर बी एस कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली वैद्यकीय अधिकारी doctor Lalit Chandre, doctor Salman Qureshi, doctor Pooja Chavan, राष्ट्रीय ग्रामीण आरोग्य अभियानाच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर युतिका भांबरे, ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर गणेश शिरसाट, कार्यालयीन अधीक्षक नितीन सोनार, योगेश सोनवणे, सचिन ठाकूर, पर्यवेक्षिका उज्ज्वला मोरे, सोनाली पाटील बडगुजर, भाऊसाहेब चौधरी, विजय पाटील व उपजिल्हा रुग्णालयाच्या कर्मचाऱ्यांनी आदींनी सहकार्य केले. उपसंपादक अशोक गिरासे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जेबी टीव्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.